किकलीमध्ये मैदान झालं आणि त्या मैदानामध्ये मेगा फायनल, क्वार्टर फायनल आणि फायनलचे निकाल मी तुम्हाला सांगतोय. मेगा फायनलचा निकाल सांगतोय तुम्हाला. उत्तेजनार्थ बक्षीस मिळालं हिरा आणि चंद्या या जोडीला. तसेच चिपळूणकरांचा भैरव याला सुद्धा उत्तेजनार्थ, जुळ्या आणि बादशाह याला सुद्धा उत्तेजनार्थ मिळालं बक्षीस. मेगा फायनलचं हे निकाल सांगतोय. 4 नंबरचा निकाल मिळाला हरण्या फॅन्स या गाडीला. 3 नंबरचा निकाल जो मिळाला नाशिकचा पाखऱ्या या जोडीला. 2 नंबरचा निकाल मिळाला कोरेगावकरांचा सम्राट आणि तांडव या जोडीला. आणि 1 नंबरचा निकाल मिळाला मेगा फायनलमध्ये घरचा साज कबाली आणि बागड या जोडीला. आणि नक्कीच आता क्वार्टर फायनलचे निकाल मी तुम्हाला सांगतोय. क्वार्टर फायनलमध्ये कोणकोणते बैल यांनी बक्षीस मिळवलं. उत्तेजनार्थ बक्षीस मिळालं 8181 रायफल आणि छत्रपती संभाजीनगरकरांचा देवा या गाडीला उत्तेजनार्थ बक्षीस मिळालं, परंतु ही गाडी काही पळालेली नव्हती. उत्तेजनार्थ बक्षीस 2 नंबर गाडीला मिळालं बाजी आणि राजा या जोडीला मिळालं. तसेच क्वार्टर फायनलमध्ये 6 नंबरचा मान पटकावला कारखेलकरांचा सुंदर या बैलाला 6वा क्रमांक मिळाला क्वार्टर फायनलमध्ये. 5 क्रमांक मिळाला काजू आणि देवा पळाला माळशिरसकरांचा. 4 नंबरचा मानकरी ठरला शिंगऱ्या आणि सुंदर ही 4 नंबरचे मानकरी ठरले. 3 नंबरचे मानकरी ठरले पतंग आणि गरुडा. 2 नंबरचे मानकरी ठरले पाकऱ्या आणि सुंदर. आणि 1 नंबरचा मानकरी ठरला स्वर्गीय पंढरशेठ फडके दादा सरकार यांचा अर्जुन आणि वजीर हे क्वार्टर फायनलच्या मैदानामधील 1 नंबरचे मानकरी ठरले. आणि आता निकाल फायनलचा बघूया. फायनलमध्ये कुणी बाजी मारली. 1 ते 8 निकाल मी तुम्हाला सांगतोय. 8 पासून सुरुवात करतोय. उत्तेजनार्थ 3 बक्षिसं मिळाले. 3 गाड्या म्हणजे उत्तेजनार्थ मिळालेलं आहे. त्यातली 1 नंबरची बक्षीस आहे, म्हणजेच 8 नंबरचं उत्तेजनार्थ बक्षीस आहे बावधनकरांचा लक्ष आणि त्याच्यासोबत पळाला बादल. बादल आणि लक्षाची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ बक्षीस मिळाला. तसेच 7 नंबरचा उत्तेजनार्थ बक्षीस जे आहे ते खंड्याबाई आणि वीर या जोडीने मिळालं. सुंदर अशी गाडी पळाली दोघांची फायनलमध्ये. उत्तेजनार्थमध्ये 6 नंबरचा मान पटकवला, म्हणजे 3 गाड्या उत्तेजनार्थ आहेत. यातली 6 नंबरची गाडी आहे सगळ्यांचा लाडका शॉटगन असं मेहरबान त्याला असं म्हटलं जातं, तो मेहरबान आणि त्याच्यासोबत पळाला वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल. आणि नक्कीच मेहरबान जर आतमध्ये असता तर 100% निकाल हा वेगळा असता. नक्कीच चिमण्याची गाडी जी आहे ती मारली असती त्यानं. बघूया, ठीक आहे. 5 नंबरचा आजच्या मैदानामध्ये किकली मैदानामध्ये 5 नंबरचा मानकरी झाला छोटा राजा आणि त्याच्यासोबत पळाला मादळ मोठीकरांचा शिकरा. सुंदर अशी गाडी या मैदानामध्ये आजच्या 5 नंबरची मानकरी झाली. आजच्या मैदानामध्ये 4 नंबरचा मानकरी ठरला मानघरकरांचा वादळ आणि त्याच्यासोबत पळाला मौजा. मौजा आणि वादळची सुंदर अशी गाडी आज फायनलमध्ये चौथ्या क्रमांक पटकवला. तिसऱ्या नंबरचा आज पटकवला मैदानामध्ये निकाल जो आहे तो बुलढाणाकरांचा रुद्रा आणि त्या रुद्रासोबत पळाला त्याच्याच नावाचा बैल रुद्रा. 2 नंबरचा आज या मैदानामध्ये मान पटकवला ज्या बैलानं सबंध महाराष्ट्राचा लाडका बैल बकासूर, तसेच छत्रपती संभाजीनगरचा राजा, तसेच मथुरा फार्म चिंचाळे यांचा अर्जुन या तिन्ही बैलांना आज हरवून त्यानं चर्चेमध्ये आला असा हा सायतान आणि सरपंच ही जोडी आज या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. आणि 1 नंबरचा मानकरी आज जो पटकवला किकली मैदानाचा 1 नंबरचा मानकरी जो सतत पळतोय आणि या मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रात करतोय असा हा अमित भाडे यांचा घरचा साज पळाला. 1,51,000 रुपयाचा मानकरी ठरला चिमण्या आणि वजीर. आणि गाडीवरती होते छोटू ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरचे. म्हणजेच मी आत्ता तुम्हाला मेगा फायनलचे निकाल सांगितले, क्वार्टर फायनलचे निकाल सांगितले आणि फायनलचे सुद्धा निकाल सांगितलेले आहेत. नक्कीच असाच तुमचा सपोर्ट देत राहावा आणि नक्कीच अशा सपोर्टमुळेच आज आपले एवढे मोठे जास्त फॅन्स झालेले आहेत, ते म्हणजे सबस्क्रायबर झाले. तुम्ही फॅमिली आहे माझी. धन्यवाद.